नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या 24 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. कमळी प्रसाद घेऊन येत असते. कामिनी म्हणते, बघितलं अनिका, कामिनीचा डाव आणि वर्मावर घाव. आता दोघी पण खुदूखुदू असतात. कमळी जाते आणि गुरुजींना प्रसाद देते. कामिनी हळूच म्हणते, बघितलं की नाही, तुझ्यावर झालेल्या अपमानाचा बदला घेतला की नाही? तुझी आजी ना एंडी आजी, बघ त्या कमळीला कशी घराच्या बाहेर हाकलून देते की नाही. गुरुजी देवापुढे प्रसाद ठेवतात आणि कमळीला म्हणतात, नमस्कार कर. हातात देत म्हणतात, आता दे सगळ्यांना. कमळी जाते आणि पहिले अनिकाला द्यायला लागते. अनिका म्हणते, ओ प्लीज, माझं डाएट आहे. अन्नपूर्णा म्हणते, अनिका देवाचा प्रसाद आहे, नाही म्हणायचं नाही. अनिका म्हणते ओ, आणि प्रसाद घेते. कामिनी अगदी हसून प्रसाद घेते. आता कमळी सगळ्यांनाच देत असते. अनिका तिच्या फ्रेंडला म्हणते, खाऊ नका. कमळी अन्नपूर्णाला देते, ती कौतुकाने प्रसाद घेते. आता ती ऋषीला देत असते आणि अनिका मोठ्याने ओरडते, रिश. तेवढ्यात कामिनी तिला अडवते आणि हसून म्हणते, काही नाही काही नाही. आता सगळे खायला लागतात. तेवढ्यात कामिनी ओरडते, थांबा. इकडे तिकडे पळत म्हणते, हा प्रसाद खाण्याच्या योग्यतेचा नाही आहे. वहिनी अगं ह्या लाडवाला ना रॉकेलचा वास येतोय. आता सगळेच लाडूचा वास घ्यायला लागतात. अन्नपूर्णा म्हणते, कामिनी काही बोलतेस का तू? असं काही नाही आहे. देवाचा प्रसाद भक्तिभावाने आणि देवाचं नाव घेऊन खायचा असतो. कामिनी म्हणते, अगं पण. अन्नपूर्णा म्हणते, पुरे. सगळ्यांना म्हणते, देवाचा प्रसाद तुम्ही अगदी निर्धास्तपणे खा. आता सगळेच प्रसाद खातात आणि छान झाला म्हणून एकमेकाला मान डोलवतात. कामिनी आणि अनिका सगळ्यांकडे शॉकून बघत असतात. अन्नपूर्णा म्हणते, काय झालं, तुम्ही दोघी प्रसाद का खात नाही आहे? भरू का तुला? राजन हसायला लागतो. कामिनी हसत म्हणते, नाही नाही खाते. माझ्या हाताला लागला म्हणून म्हणतेस का भरवते? ते आता काही अनिकाला देते. अन्नपूर्णा म्हणते, अनिका का खात नाही आहेस? कामिनी म्हणते, खातो ना खातो. अनिकाला म्हणते, खा खा, थोडासा खा. आता दोघी प्रसाद खातात आणि त्यांना उलटी आल्यासारखी होती. ते ऋषीकडे बघतात. ऋषी आरामात खात असतो. कमळी त्याच्याकडे बघते. तो आता हाताने दाखवतो, खूप छान झाला. कमळी स्माईल करून मान हलवते. कामिनी अनिका रूममध्ये येतात. त्यांची हालत खूप वाईट असते. दोघी पाणी पितात, ओठ दाबतात. कामिनी म्हणते, आपण एवढासा खाल्ला, पण रॉकेल घातलेला प्रसाद लोकांनी एवढा कसा खाल्ला असेल? तेवढ्यात कमळी म्हणते, का नाही खाणार, पण ते मी बनवलेले लाडू खाणार, त्यात रॉकेल टाकलेलं नाही आहे. काय कडू आजी, ते कसं आहे माहिती आहे का, मी बनवलेले लाडूत रॉकेल नाही, त्यात प्रेमाची भावना होती आणि तुमच्या डोसक्यात जशी कडवटपणाची भावना आहे की नाही, त्याच प्रकारे तुम्ही देवाच्या प्रसादालाही सोडलं नाही. आता कामिनी उठते आणि तिला मारणार, तेच कमळी हात पकडते आणि म्हणते, मोठे आयसा म्हणून गप बसलोय, पण लई शिफारस करायला जाऊ नका. जो जसं कामं करतो की नाही, अनिकाकडे बघत म्हणते, त्याला देव तशीच फळं देतोय. त्यामुळे तुमच्या वाट्याला रॉकेल घातलेलं लाडू आणि इतरांच्या वाट्याला मी स्वतः तूप घालून बनवलेले लाडू. आता हे समजा कसं कळलं हे विचार करायला डोकं खाजू नका, मी सांगतो. कमळी आता लाडू बांधायला जाते आणि तिला रॉकेलचा वास येतो. ती म्हणते, हे काम नक्की त्या कडू आजीचं आणि तिच्या नातीचं असणार. हे असले लाडू आता लोकांसनी देऊन चालणार नाही, फेकाच नाही पाहिजे. ती फेकायला लागते, पण म्हणते, कमळे, हे असले लाडू लोकांसनी नाही द्यायला पाहिजे, ती कडू आजी आणि तिच्या नातीसनीच देतो. ती आता म्हणते, ही अनिका काय धड वागणार नाही याची गॅरंटी तर मला होतीच, पण तुमचं काय हो, तुम्ही तर वयाने मोठे आहेत की नाही, तरी असं वागलात, एवढ्या थराला कसे गेल्यात हो? कामिनी म्हणते, हे खाऊन आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? कमळी म्हणते, होय काय, मग हाच विचार इतरांबद्दल करायचा की, माझा राग त्यांच्यावर कशापायी काढताय? अजून वेळ गेली नाही, सुधरा. अन्नपूर्णा आजीचा विचार करतो म्हणून तुम्हाला सोडतोय, नाहीतर तुमचा टांगा कधीच पलटी केला असता. आणि काय गं अनिका, जराही लाज वाटत नाही? तुझी आजी मोठ्या नातीसाठी काय काय करायला निघाली आणि तू त्यांच्या भावनाशी खेळायला निघालीस. तुला काहीच कसं नाही वाटत गं? अगं एवढी चांगली माणसं तुझ्या वाटेला आलेत, त्याची कदर कर. एवढी मायाळू प्रेम करणारी, तुझं चांगलं चितणारी माणसं आहेत. नशीब समज, ते आहेत तोपर्यंत सुधार, ते नसतील की नाही तुला कोणी विचारणार बी नाही, एवढं लक्षात ठेव. आता तुला शेवटचं सांगतो, मी पण अन्नपूर्णा आजीसनी आजी म्हणतो आणि जोपर्यंत मी हाय तोपर्यंत तुला त्यांच्या भावनाशी खेळू देणार नाही. हा कमळीचा शब्द आहे आणि आत्तापर्यंत तुला कळलाच असेल कोल्हापूरच्या माणसांचा काय दणका असतोय. चुटकी वाजवत आणि बोट करत म्हणते, म्हणून सांगतो, माझ्या नादाला लागायचं नाही. आता मात्र दोघींची बोलतीच बंद होते. अन्नपूर्णा आवाज देते, राजन अरे देवळात जायचे प्रसाद ठेवायला. राजन म्हणतो, हो आई चल. कमळी आणि निंगे म्हणतात, आजी आम्ही पण निघतो आ. अन्नपूर्णा म्हणते, अरे कुठं निघालात, जेवल्याशिवाय कुठेही जायचं नाही. ऋषी म्हणतो, पण मी निघतो, मला एक महत्त्वाचं काम आहे. अन्नपूर्णा म्हणते, अरे जेवण? तो म्हणतो, हो मी जेवायला परत येईल, मग तर झालं. अन्नपूर्णा म्हणते, ठीक आहे, आणि निघून जाते. ऋषी कमळीला म्हणतो, मी आलोचा. तेवढ्यात राधिका आणि प्राजू म्हणतात, कमळी चल आपण एकत्रच जेवूया. ते आता सगळ्यात जायला लागतात. तेवढ्यात कामिनी म्हणते, अगं थांबा थांबा, तुम्हाला दोघींना काही वेगळं आमंत्रण पाहिजे का? तुमच्या जेवणाची सोय केली आहे, तुमच्यासाठी एक स्पेशल जागा ठेवली आहे, या. कमळीचा हात पकडत म्हणते, या. हे सगळं राधिका आणि प्राजू बघत असतात. कामिनी चपले जाऊन येते आणि म्हणते, बसा.
कमळी आणि निंगी बघत असतात. कामिनी म्हणते, काय गं, बसायला काही प्रॉब्लेम आहे का? हां, चपला आहे म्हणून तुम्हाला तर सवय असेल ना? अनिका खुदूखुदू हसत असते. कामिनी म्हणते, ज्याला त्याला कशी ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणेच जागा दाखवायला हवी, बरोबर ना? बसा. अनिका बोट करून म्हणते, बसा. कामिनी आवाज देते, राधाबाई दोन ताटं आणा बरं. आणि मोठ्याने ओरडते, बसा. आता कमळी बसते म्हणून निंगी बसते. राधाबाई ताटं आणते. कामिनी म्हणते, ठेवा ठेवा. आणि हे बघा, हे आपल्या आजच्या प्रमुख पाहुणे आहेत, त्यांना काय हवं ते नको बघा. आणि पुन्हा पुन्हा मागितलं तर पुन्हा पुन्हा आणून द्या. अगदी पोट भरेपर्यंत त्यांना जीव द्या. भरूच तर कसं, पोट फुटूस तर जेवायला द्या. राधिका आणि प्राजूला खूप वाईट वाटतं. कामिनी म्हणते, जेवा आणि ताटाशी पुसूस तर जेवा. हसून म्हणते, साफ करायला नको वेगळी. प्राजू जायला लागते. राधिका म्हणते, प्राजू थांब, हे बघ, ह्या सगळ्यामध्ये आपण काही केलं, काही बोललो आणि आईंना कळलं तर आपलीच पंचायत होईल आणि ह्या सगळा त्यांच्या घरचा मॅटर आहे. प्राजू म्हणते, अगं पण हे काय चाललंय, कशा वागतात ह्या? राधिका म्हणते, कळतंय, पण अगं आपला पण नाईलाज आहे ना, चल. आता कमळीला भास होतो की तिची आई तिथे आली आणि म्हणते, कमळे. ती म्हणते, आहे. ती म्हणते, अगं जेवणाच्या ताटावर बसून असं डोळ्यात पाणी, त्या बाईने तुला जमिनीवर एवढ्या चपलाच्या मध्ये बसवलंय म्हणून तुला वाईट वाटायलंय नवं? पण अगं नशीब समज, तुझ्या मोरं अख्खं प्रसादाने भरलेलं ताट आहे आणि जमिनीवर बसवलंय म्हणून वाईट कशाला मानायचं? हे अन्न कुठून आलं? जमिनीतूनच नवं? हे अन्नाने आपलं पोट भरणार आहे आणि गावाकडं कुठं टेबलावर बसून जेवत होतीस गं? कमळी म्हणते, अगं पण चपला असल्या जागेवर बसवलं गं. गौरी म्हणते, अगं ते त्यांचं कर्म, जो तो आपली कर्म करतो आणि त्याची फळं भोगतो. अगं ह्या लोकांनी तुझा नाही, साक्षात अन्न देवतेचा अपमान केला आहे. त्यांच्या कर्माची फळं तेच भोगतील. पण तू फक्त भरल्या ताटावरून उठून अन्नाचा अपमान करू नकोस म्हणजे झालं. चल देवाचं नाव घे आणि खा. निंगी म्हणते, कमळे पार इज्जतच काढायला लागलेत की हे. कमळी तिच्याकडे बघते, नंतर आईकडे, पण आई गायब झालेली असते. कमळी ताटं उचलते आणि म्हणते, धर. निंगी म्हणते, अगं पण. ती म्हणते, धर. आता उठते आणि सगळ्या चपला बाजूला करते आणि ताट घेत म्हणते, जेव आता. निंगी म्हणते, अगं इज्जत काढायला आणि तू जेव म्हणतेस वय, मला नाही खायचं आहे भिकेचं जेवण. कमळी म्हणते, निंगे अगं आपण शेतकऱ्याच्या पोरी आहेत, या मातीने सगळं दिलं आहे आपल्याला, मग या मातीचा आणि अन्नाचा अपमान करून कसं चालल? ह्याच मातीतून शेतकऱ्याला एक एक दाणा कमवायला किती कष्ट लागतात. आणि अन्नपूर्णा आजीने काय सांगितलं होतं? जेवल्याशिवाय जाऊ नका. मग आपण जेवलो नाही तर त्यासनी वाईट वाटेल की नाही? जेव. तेवढ्यात अनिका येते आणि म्हणते, ओहो गावछाप, तुला ह्या स्पॉटवर बघून माझी तर भूकच मेली. आता कळलं माझ्या घरामध्ये तुझी काय जागा आहे ते. कमळी म्हणते, होय अगं, मला चांगलंच कळलंय तुझ्या घरामध्ये माझी काय जागा आहे ते. अगं म्हणून तुझ्या कामिनी आजीसनी आम्हाला एवढ्या प्रेमाने जेवायला दिलंय. आणि का म्हणते, एक कमळी टंबळी, माझ्याच घरात येऊन मला हुशारकी दाखवू नकोस, कळलं? आणि तू पूजेला मदत केलीस ना म्हणून तुला हे फ्री लंच मिळतंय आणि एवढी भीक तुमच्यासाठी खूप आहे. ए गावछाप, तुला लास्ट टाईम सांगते, माझ्याच घरामध्ये येऊन माझी जागा घ्यायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर नेक्स्ट टाईम याच्याहून घाण लेवल दाखवील तुला. आता हे फ्रीचं लंच खा आणि इथून गेट लॉस्ट हो. निंगी म्हणते, ओहोची बच्ची, लय बोलू नको हा तू, आता एवढी पण नाही तू. आणि का तिची वेणी पकडत म्हणते, ए निंगू पिंगू टिंगू कच्चा लिंबू, शटाप. चप्पल सोडते आणि निघून जाते. निंगे म्हणते, कमळे अगं. कमळी म्हणते, निंगे ह्योच फरक आहे तिच्यात आणि आपल्यात. जेव. ती आता निंगीला घास भरवते आणि निंगी तिला.